Nashik road येथील इंडिया सिक्युरिटी प्रेसवर अतिरेकी हल्ला झाल्याने एकच खळबळ उडाली. सोमवारी सायंकाळी पाच वाजेच्या दरम्यान प्रेसच्या आवारात कर्मचाऱ्याला बॉम्ब दिसला आणि गोळ्यांचा आवाज आल्यानं त्यांनी घाबरत पळत जाऊन सी आर एफ यांना कळवले. बॉम्बची खबर मिळताच यंत्रणा सतर्क झाली. तत्काळ नाशिक पोलीस आयुक्तालयात खबर देण्यात आली. खबर मिळताच सी I S एफचे जवान, नाशिक रोड पोलीस ठाण्याचे अधिकारी, कर्मचारी, बॉम्ब शोधक आणि निकामी करणारे पथक, अग्निशमन दल, रुग्णवाहिका आदी यंत्रणा वरिष्ठ अधिकाऱ्यांसह दाखल झाली. अचानक पोलिसांचा फौजफाटा पाहून प्रेसमधील कर्मचारी आणि नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं होतं. बॉम्बचा आवाज आल्यानं परिसरामध्ये चर्चा सुरू होऊन भीती निर्माण झाली. प्रेसकडे येणारे रस्ते सामान्यांना बंद करण्यात आले. कर्मचाऱ्याला ज्या ठिकाणी बॉम्ब दिसला तेथे अतिरेक्यांनी पाच जवानांना ठार करून परिसरामध्ये आग लावली होती. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सूचना दिल्यानंतर संपूर्ण यंत्रणेने सतर्कतेने अतिरेक्यांच्या दिशेने मोर्चा वळवलाय. आत जातच रस्त्यावर अतिरेक्यांनी एका नागरिकाला ठार केलं होतं. यंत्रणा जागे झाल्याचं लक्षात येताच अतिरेक्यांनी गोळीबार सुरू केले. जीवाची पर्वा न करता संपूर्ण यंत्रणेने क्रॉस फायर करत अतिरेक्यांचा यमसदनी पाठवण्याचे ठरवले होते. सर्व यंत्रणांच्या तळमळीने अखेर अतिरेक्यांना घेरण्यात आलं. सर्व लपून बसलेल्या अतिरेक्यांना आत्मसमर्पण करण्यासाठी आवाहन करण्यात आलं. पण अतिरेक्यांकडून गोळीबार करण्यात आल्यानंतर चारी बाजूंनी यंत्रणा अतिरेक्यांवर तुटून पडली आणि अतिरेक्यांना यमसदनी पाठवले. कारवाईत पाच अतिरेक्यांपैकी चार अतिरेक्यांना ठार करण्यात यंत्रणेला यश आले. कारवाईत सी I S एफचे पाच जवान ठार. अग्निशमन दलानं तात्काळ दाखल होऊन आग विझवली. बॉम्ब शोधक पथक आणि श्वान लकीने संपूर्ण परिसर तपासून झाल्यानंतर यंत्रणेला हिरवा सिग्नल दिल्यानंतर जवानांनी जखमींना रुग्णालयात हलवले. रुग्णवाहिकेतील डॉक्टर आणि जखमींना तपासून प्राथमिक उपचार देत वाचवण्याचा प्रयत्न करत होते. बॉम्ब आणि गोळ्यांच्या आवाजानं परिसरात भीती निर्माण झाली होती. संपूर्ण कारवाईनंतर सी I S एफचे कमांडर ब्रिज यांनी स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर अचानक अतिरेकी हल्ला झाल्यास त्यांना चोख प्रत्युत्तर देण्यासाठी यंत्रणेसाठी मॉक ड्रिल घेण्यात आल्याचं घोषित करण्यात आल्यानंतर सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. इंडिया सिक्युरिटी प्रेसचे प्रबंधक लोकेश मीना, केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाचे commander Brijbhushan, deputy commander Trangvesh Sawant, सहाय्यक कमांडर विजय सोनवणे, कीर्ती कुमार, प्रदीप वसावे, निर्मित लांबोज, जोगेश, रुपेश कुमार, अरविंद जाधव, संतोष गवांडे, विजय कुमार सह पंच्याहत्तर जवान, त्वरित प्रतिक्रिया दलाचे एस के चव्हाण सह आठ, दहशतवादी विरोधी शाखेच्या प्रगती जाधव सह दहा, अतिरेकी विरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी सह दोन, नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र माळी, विशाल साळुंके, अर्चना सोनवणे, विनोद भुसे, सचिन गवते, बॉम्ब शोधक पथकाच्या पोलीस निरीक्षक कीर्ती पाटील, पोलीस उपनिरीक्षक ज्ञानदेव राणे, भूषण खैरनार, अजय भविष्यक्रू, अनिल केदारे, ज्योतिराम गायकवाड, फिरोज मुलाणी, चंद्रकांत कुमावत, किरण निकम, श्वान लकी आदींनी स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर घेण्यात आलेल्या मॉक ड्रिलमध्ये सहभागी होऊन कारवाई यशस्वी केली आहे. Bharat Chavan, B B S news, Nashik road, Nashik.